नमस्कार मित्रांनो, मी Raj teli, Raj teli vlog या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. टायटल थंबनेलवरून तुम्हाला कळलं असेलच, जवळपास खूप दिवसांनी म्हणण्यापेक्षा आपण म्हणूया की खूप महिन्यांनी हे व्हिडिओ होत आहेत रेसिपीच्याच. जवळपास मी मागच्या मागच्या दिवसांमध्ये मी टाकत होतो, मागच्या वर्षीच्या मागच्या दिवसांमध्ये ते व्हिडिओ टाकायचो मी रेसिपीजचा, पण नंतर बंद झाला कारण की टाईम नव्हता, त्यामुळे कॉन्टेंट मिळायचं नाही आणि आता कॉन्टेंट मिळाला आहे कारण की टाईम आहे म्हणून. तर चला जास्त वेळ नाही घालवता आपण जाणार आहोत ते म्हणजे बघणार एक भेंड्याचा एक फ्राय. आपण तुमच्याकडे समजा भेंडी पडले असतील तर तुम्ही ट्राय करू शकता नक्की. तर कधी जर तुम्हाला भेटले भेंड्या तर नक्की हे ट्राय करा, खूप भारी लागतं. आपण काय बोलूया याला, भेंड्याचं भरीत बोलू शकतो, भरीत नाही, भरीत म्हणजे चेचून वेचून काढतात ते. तर बघूया मम्मीला विचारूया काय झालं नेमकं, काय बोलतात ते, आणि या रेसिपीला सुरुवात करूयात मग. चला जास्त वेळ नाही घालवता या व्हिडिओला लाईक करा लवकरात लवकर आणि लोकांपर्यंत शेअर करा. तुम्ही ना सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, प्लीज. आम्ही खूप मेहनत घेतो पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही, असं करू नका प्लीज. जा ना चॅनलला सबस्क्राईब करा. चला जाऊया ह्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आपण मस्त की भेंडी घेतलेली आहे. आता ह्याचं नाव आपण ठेवलेलं आहे भेंडी स्टफ फ्राय, कारण की हे आम्हीच करतो, असं कोण करत नाही. कारण की आपण नुसते भेंड्याची भाजी किंवा भेंड्याचं सार करून करून कंटाळतो, तर हे एक नवीन आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. कारण की पावसाळा झाला तर पावसाळ्यात हे चटपटीत खायला मजा येते. तर नक्की आता बघा, पूर्ण मजा येणार आहे तुम्हाला. अशा तुम्हाला भेंडे घ्यायचे आहेत काही.
आता आपण रेसिपी बघूया. मी इथे खोबरं किसून घेते आणि ते भेंड्याचा पण कापलं अर्धा, भेंड्याच्या मध्ये मध्ये चिरलं आहे.
चिरायचे. दाखव.
आता यात काय काय घालतेस तू आता नेमका?
त्याच्यात मीठ घालणार थोडं.
अच्छा, मीठ,
मीठ घालणार, मसाला.
मसाला, मालवणी मसाला आपला.
हा.
तुमच्या अंदाजाने तुम्ही टाकू शकता.
हो, आणि थोडंसं बेसन पीठ
थोडंसं बेसन पीठ,
आणि हा गूळ थोडासा ओला होण्यापुरता, म्हणजे बुळबुळीतपणा असतो तो जातो.
हा गूळ. अच्छा, बुळबुळीतपणा जो असतो तो या आगळामध्ये जातो. तर तुम्हाला मित्रांनो भेंड्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही हे सुद्धा खाऊ शकता. खूप भारी मजा येते खायला. नक्की ट्राय करा तुम्ही सुद्धा. आता बघूया फ्राय करताना, फ्राय केल्यानंतर कशी चव लागते याची, ते पण ट्राय करून तुम्हाला सांगतो. आणि मस्त आता पाऊस बीस पडतोय, जरा पाऊस लवकरच पडतोय, काहीतरीच लवकर पडला पाऊस, पण ठीक आहे, तरी पण काय असं थंड बिंड काय वाटत नाही थंड. हे बघा,
पहिलं तेल सोडायचं,
हे आपल्याला तेल टाकायचं याच्यामध्ये.
नंतर ही बाजू अशी ठेवायची,
अच्छा, कोणती बाजू परत दाखवूया?
हे बाजू.
हां, ही बाजू ठेवायची.
आता आपल्याला ह्याच्यावर पण टाकायचं ते.
मंद आचेवर ठेवायचे.
मीडियम गॅसवर ठेवायचं.
त्याच्यावर ताटते ठेवायचे.
टाकलं 10 मिनिटासाठी असं ठेवायचं आहे. 10 मिनिटानंतर आपल्याला ते ताट वरचं काढायचं आहे आणि मग हा पलटी मारायची परत.
पलटी मारायची.
नंतर काय करायचं, परत करायचं का 10 मिनटं? हा का
पलटी मारायचं की मग झाली.
झाला. अच्छा. आणि अशा प्रकारे साधा सोप्या पद्धतीत आपण मस्त चटपटीत भेंडाचा आपण स्टफ फ्राय करत आहोत. एकदम 10, 15, 20 मिनटावर आले नाही, 10 मिनटात झालं लगेच. तर असं तुम्ही सुद्धा ट्राय करू शकता, काय जास्त वेळ लागत नाही आणि खूप कमी साहित्यामध्ये सगळं होतं आहे, त्यामुळे खूप भारी आहे. आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा जर तुम्हाला कंटाळा असेल तर सांगतो मी तुम्हाला, भेंड्याची भाजी खाऊन कंटाळा असेल तर करू शकता तुम्ही. खोलूया हे आपण आता आणि बघूया कसं झालं आता. हे बघा. आणि आता परत आपण तसंच ठेवलं आहे.
मारून ठेवायचं.
आता किती वेळ?
5 मिनिटांनी पलटायचं.
परत 5 मिनिटांनी पलटायचं की?
हा, परत बघायचं जरा भाजली काय जरा.
अच्छा, भाजले का नीट बघायचं, नाही तर काढायचं. तर आता आपण पलटूया. हां, बघा तुम्हीच किती मस्त झालंय.
तर मित्रांनो, तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे जर तुमच्याकडे आगूळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रससुद्धा वापरू शकता, टेस्ट चांगली लागते. आता आमच्याकडे तरी आगूळ अवेलेबल होतं म्हणून आम्ही आगूळ टाकलं आणि खूप चव चांगली लागते आगळाची पण. आणि आंबट असा फ्लेवर आला पाहिजे ह्या भेंड्यांना, तरच तुम्हाला ती मजा लागणार किंवा मजा येणार. तर हे सांगायचं तुम्हाला. तर बाकीचं कंटिन्यू करूया. मित्रांनो, तुम्ही आता बघू शकता ही डिश रेडी झालेली आहे. ह्याला वास अप्रतिम येतोय, खाऊन बघूया. मित्रांनो, आता आपण हे खाऊन बघूया. लाजवाब, सुंदर, स्पायसी आहे, जसं पाहिजे तसं स्पायसी आहे. थोडासा आंबट फ्लेवर आहे जो पाहिजे तेव्हाच मजा येणार, त्याशिवाय मजा नाही येणार. आणि खूप भारी आले, शिजला चांगला आहे, परफेक्ट आहे सगळं. भेटू तुम्हाला नंतर. मित्रांनो, जसा आपल्याला फ्लेवर हवा होता, आंबट तिखट भारीच आहे, मस्त शिजलं आहे. आणि तुम्ही त्याच्यामध्ये लिंबूसुद्धा टाकू शकता जर तुमच्याकडे आगूळ अवेलेबल नसेल तर, नाही तर आगूळ टाका, खूप भारी लागतं चव. आणि ही एक नवीन रेसिपी होती जी I don't know की तुमच्याकडे असेल की नसेल, पण जर तुम्ही पण अशी करत असाल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि प्लीज कमेंट करा मित्रांनो, तुम्ही कमेंट करत नाही मित्रांनो, हे चुकीचं आहे मित्रांनो. आणखीन एक गोष्ट म्हणजे पाऊस खूप लवकर आहे, त्यामुळे पावसात जर हे खात असाल तर तुम्ही खूपच भारी भाग्य आहे तुम्हाला. आणि खाऊन बघा, ट्राय करून बघा, तुम्ही बोलाल की अरे राजने जे सांगितलं खरंच एकदम भारी होतं. नक्की ट्राय करा आणि मजा आली. बरेच दिवसांनी भेटतो आहे, व्लॉग करतो आहे, मला माहिती आहे, पण टाईम भेटत नाही, त्यामुळे व्लॉग कॉन्टेंट भेटत नाही, त्यामुळे मग नाही भेटत आहे व्हिडिओ करायला. आणि वरून मग गावाला पण पाऊस पडला आहे. जर समजा ह्या वर्षी मी जर गावाला असलो असतो ना, बापरे इतका कॉन्टेंट आपल्याला भेटला असता, मजा झाली असती. पण ठीक आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे आता ह्याच्यापुढे मी कधी व्हिडिओ टाकेन ह्याचं मला आता माहीत नाही, कारण की मी खूप ट्राय करतो ह्या कॉन्टेंटसाठी. खूप आधीपासून मी ट्राय करतो की ही व्हिडिओ मी लवकरात लवकर करेन, पण नशीब आज टाईम भेटला आणि आज आपण हे ट्राय करतो आहे, तर लगेच मी ही व्हिडिओ टाकीन. आणि मजा आली आजच्या या व्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. खूप काही बघायला मिळालं आजच्या या व्लॉग व्हिडिओमध्ये. आणखीन एक गोष्ट म्हणजे ह्याच्या पुढे आता कधी व्लॉग येईल मला माहीत नाही. असं पण होऊ शकतं की एक एक महिन्याने येईल किंवा एक एक आठवड्यातून येतील किंवा कधीही होतील किंवा डायरेक्ट 2-3 महिन्यांनी भेटू आपण, कसं कसं काही बोलेल, काही होऊ शकतं, त्यामुळे मला माहीत नाही. हे मी मागच्या वर्षी सांगितलेलं बहुतेक, मागच्या वर्षी की 2 वर्षांनी, 2 वर्षांमध्ये व्लॉग येईल की नाही हे माझं फिक्स नाही आहे, पण तरी पण ह्या वर्षी मी बरेच व्लॉग टाकण्याचा प्रयत्न केला, पण ह्या वर्षी जे असणार आहे ते मला ट्राय करायला मिळेल की नाही हेच माहीत नाही मला, पण बघू, स्वामींची कृपा जर असेल तर नक्की ट्राय करीन, व्लॉग करण्याचा प्रयत्न करीन. बाकी काळजी घ्या. I hope की तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बरेच लोक आहेत ते सबस्क्राईब करत नाहीत मित्रांनो, असं करू नका मित्रांनो, हे खूप चुकीचं आहे. कमेंटसुद्धा करा की तुमच्याकडे असं होतं का आणि ही कशी वाटली तुम्हाला व्हिडिओ आणि तुम्ही ट्राय करणार आहात की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा. बाकी भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या, स्वयं राहा आणि बाहेर शक्यतो जाऊ नका, कारण की पाऊस आहे आणि परत मग काय पाणी भरतं बिरतं, त्यामुळे प्लीज शक्यतो बाहेर जाणं थोडंसं टाळा. बाकी एन्जॉय करा पावसाळा. Bye bye.